अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषद आयोजित अ, पदयात्रा पारनेर ते वांबोरी. या पदयात्रेमध्ये आम्ही सोनई, अ, जिल्हा अहिल्यानगर नगर, अ, ब्राह्मणी रोडवर अ, थांबलेलो आहे आज दुपारी मुक्काम. आणि त्याच्या जवळच लॉन्स आहे, त्या लॉन्सवर गजानन लॉन्स, या लॉन्सला इथे थांबलेलो आहे आम्ही. आणि या मा का लॉन्सचे मालक, अ, नाव काय भाऊ? ईश्वर भाऊ आणि ताई स्वतः हे मालक आमच्यासाठी रस काढतायत. त्यांचा माणूस आजारी पडलेला आहे, तरी पण त्यांनी आज केलेला आहे. हा रस त्यांच्याकडून आहे. मी त्यांना म्हटलं होतं आम्हाला फक्त रस द्या, अ, पैसे देतो, पण त्यांनी सांगितलं नाही, हा आमच्याकडून आहे. आता या ठिकाणी भळ भेळही आहे, भेळ कात्रड येथील सदस्यांकडून आहे. त्यानंतर टरबुजाचं पाळा आहे, टरबुजही वाटप आहे. त्यानंतर बिस्किट आहे आणि रात्री पंगत आहे. पदयात्रेला आल्यावर सगळ्यात जास्त खायला भेटतं, पण माझी तब्येत काय सुधरत नाही. तेव्हा इथं टरबुजाची तयारी आहे. आमचे संपूर्ण पदयात्रे करू जे जे भेटेल हाय रेमटवतायत. चाललेले असल्यामुळे सकाळी सोळा सतरा किलोमीटर चाललेले आहेत.